सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
बारसवाडा गावातून आदर्श शिक्षकांना भावपूर्ण निरोप. अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असलेले आदर्श शिक्षक कुलकर्णी सर व गोल्ला सर यांना ग्रामस्थ व विद्यार्थ्यांच्या वतीने भावपूर्ण निरोप देण्यात आला. गावकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले, तर शाळा परिसरात व गावात भावनिक वातावरण निर्माण झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाच्या माध्यमातून मिरवणुकीचे आयोजन केले होते. कुलकर्णी सरांनी 8 वर्षे तर गोल्हार सरांनी तब्बल 14 वर्षे शाळेत सेवा बजावली. केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे, तर गावकऱ्यांसाठीही आदर्श शिक्षक कसा असावा याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी घडवून दिला. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, पालकांशी सुसंवाद साधणे, नवनवीन उपक्रम राबवणे तसेच शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी घेतलेली त्यांची मेहनत ही त्यांच्या कार्याची वैशिष्ट्ये ठरली. कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राधाकिसन सावंत, सरपंच रामेश्वर खंडागळे, राजेंद्र सोनवणे, भगवान कापरे, आबासाहेब शिंदे, प्रास्ताविक सावंत, माजी मुख्याध्यापक चाटेसर, पत्रकार फारुखभाई शेख, गजानन पुरी, माऊली दोबोले, पंढरीनाथ माळकरी यांच्यासह गावातील नागरिक, पालक, बालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किसन तात्या गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी संपूर्ण गाव उजळून निघाले होते. कुलकर्णी सर व गोल्हार सर यांनी केलेले कार्य कायम गावकऱ्यांच्या हृदयात घर करून राहील, अशा भावनिक वातावरणात हा निरोप सोहळा पार पडला. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे, हदगाव.
रुक्मिणी जी गावामधून आपण दर वारीला, आषाढीला पंढरपूरला जातो आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतो.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.